या घडीची सर्वात महत्वाची बातमी, देवेंद्र फडणवीस यांचा तडकाफडकी राजीनामा. लोकसभेचा निकाल लागताच फडणवीस यांनी मंत्रिमंडळातून बाहेर पडण्याची इच्छा व्यक्त करत पक्षाच्या संघटनांची जबाबदारी मिळावी अशी मागणी केली होती. त्यानंतर आता दिल्लीतून हालचाली सुरू झाल्या आहेत. महाराष्ट्र भाजपच्या प्रभारीपदी भूपेंद्र यादव आणि सहप्रभारीपदी अश्विनी वैष्णव या दोन केंद्रीय मंत्र्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्रात भाजपच्या पराभवावरून दोन्ही केंद्रीय मंत्री आढावा घेण्याची शक्यता आहे. दिल्लीत मंगळवारी भाजपच्या कोर कमिटीची बैठक आहे. या बैठकीला महाराष्ट्रातील भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, पंकजा मुंडे, आशिष शेलार, चंद्रकांत पाटील आणि रावसाहेब दानवे हे नेते हजर राहणार आहेत. फडणवीसांच्या राजीनाम्याच्या इच्छेवर कोर कमिटीत निर्णय होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. फडणवीस अद्यापही मंत्रिमंडळाबाहेर राहण्याच्या इच्छेवर ठाम असल्याची माहिती मिळत आहे. दोन केंद्रीय मंत्र्यांच्या आढाव्यानंतर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आणि मुंबई अध्यक्ष पदावरही निर्णय होण्याची शक्यता आहे. तर ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेंनी विनोद तावडेकडे बोट दाखवलं आहे. तावडेकडून डावपेचाचं राजकारण सुरू असून फडणवीसांना बाजूला करण्याचा डाव असल्याचं अंधारे यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्रात भाजप तेवीस वरून नऊ खासदारावर आली आहे. महाराष्ट्रातल्या पराभवाची जबाबदारी फडणवीसांनी स्वीकारली आणि संघटनेचं काम करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. अर्थातच देवेंद्र फडणवीसांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला तर बरेच बदल करावे लागतील. उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याची परवानगी दिली तर नवा उपमुख्यमंत्री पदाचा चेहरा भाजपला निवडावा लागेल. फडणवीस गृहमंत्री सुद्धा आहेत, त्यामुळे फडणवीसांनी राजीनामा दिलाच तर नवा गृहमंत्री कोण असेल हे भाजपला निश्चित करावं लागेल. यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.